माझी तब्येत बरी नाही, त्यामुळे मी रात्रीचे भांडे तसेच ठेवलेले होते. सारखे शिंका शिंका शिंका. माझं सगळं जशाल तसंच राहिलेलं होतं. मटकी भिजवलेली होती, ती मटकी पाण्यातून काढली. आता बनवायचा आहे डब्बा. सम्राट पण उठलेला आहे.
काय?
माझं काम समर्थचं आवरायचं. समर्थ उठतो, त्यामध्ये त्याचं खाणं पिणं, परत त्याचा शी.
माझी तब्येत बरी नाही. आज आहे एकादस आणि झाले असं की काल जेवण करताना मी चिवड्यामध्ये आंबट दही टाकून खाल्ले आणि चिंचेचं वरण तुम्ही ब्लॉगमध्ये बघणारच आहे कालच्या. चिंचेचे वरणा म्हणजे वरणामध्ये चिंच भरपूर घातली, लाल तिखटाचं चिंचेचं वरण, त्यामुळे माझी एवढी तब्येत खराब झाली आहे की आता मला काम पण करू वाटणं. किती उशीर झाला आहे बघा. अजून भांडे आहेत, झाडू राहिले, सम्राटला झोपवलं, लिकरू झोपले, माझं झोपलंय.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आम्ही स्वामीच्या घरात राहतो, हे स्वामीचं घर आहे. आंघोळ थोडीशी उशिराच केली ऊन पडल्यानंतर, कारण खूप थंडी वाजून येत होती. अगोदर सगळे भांडे घासून घेतले, तोपर्यंत पाणी पण तापलेलं होतं आणि मग मी परत गेले आंघोळीला.
हां हां.
आपली आजची देवपूजा रांगोळी. आज आहे एकादशी.
साडेपाच हजाराचा आहे कॅडबरीचा
तर आता या ठिकाणी बनवते मी शेंगाची चटणी. तर छान अशी लाल तिखटाची झणझणीत चटणी बनवली आणि त्यानंतर जिरे मोहरी टाकायची नाही, तर फक्त जिरे गरम तेलामध्ये केले, त्यामध्ये आपली चटणी मिक्स करून घ्यायची आहे. तर भगरच्या भातावर किंवा शाबूवरही तुम्ही हे खाऊ शकता, खूप छान लागते चवीला.
हॅलो.
आणि आम्ही आता तिघीजणी मिळून एकादशीची फराळ केलेली आहे. आणि समर्थासाठी भिजवला होता शाबू, त्याला खूप आवडतो शाबू, तर त्याच्यासाठी आता लाल मिरचीतला शाबू बनवणार आहे. लाल मिरचीतलाही शाबू खूप छान होतो चवीला. तर शाबू भिजलेला आहे, त्याच्यात तिखट मीठ, मीठ म्हणजे शिंदीलोण मीठ आणि शेंगदाण्याचं कूट मिक्स करायचं. तेल गरम झालेलं होतं, थोडीशी जिरं टाकायची आणि मस्त शाबू फुलेपर्यंत त्याला मिक्स करून घ्यायचं.
हा ना, पोरं कसे पळायत बघा पप्पा आले म्हणून.
आता पोरांना खायला डाळिंब सोलले.
तर माझी तब्येत बरी नाही, येणार नव्हते पण तब्येत बरी नाही म्हणून आले, कारण पोरं रात्रभर दमवतात त्यासाठी. इथं चालू आहे खवा, इथं दूध, ही बघून आहे वेटिंगवर.
आपल्या गावाकडे शेंगा काढायचं चालू आहे म्हणून शेंगा घेऊन आले. नणंदबाईंनी दिलेले आहेत की समर्थाला खूप शेंगा आवडतात, मीठ टाकून शिजवा किंवा भाजा किंवा वल्ल्याही जेवताना खाल्लं किंवा त्याच्या डब्याला शेंगदाणे सोलून दिले तरी त्याला आवडतात, म्हणून भरपूर असे पाटी भरून शेंगा दिलेल्या आहेत जाऊबाईंना ताज्या ताज्या हिरव्या आपल्या रानामधल्या. या ठिकाणी मी बनवते खवा. तर खव्यामध्येच मी साखर टाकलेली आहे आणि मला एक तास लागले दुसरी कामं करत करत हा खवा बनवायला. आपल्या घरच्या म्हशीच्या दुधाचा आहे, खूप छान असा खवा त्याचा पडतो. आणि याचं खव्याचं मी उद्याच्या ब्लॉगमध्ये काहीतरी बनवलेलं तुम्हाला दाखवेन. आणि या बघा आपले एक पाटी शेंगा भरलेल्या आहेत.
आता काय चालू? इकडे आता काय चालू? सम्राट इकडे. हा, तुला माहीत आहे माझ्या. झोप. हम्म, हम्म, हम्म. खाल्लं मस्त आहे ते बंद. हम्म, हम्म. त्या माणसं काय सम्राट आहे माणसं. हा, घालायचं ना. हम्म. त्यात नाही आहे रे, आता सीझन आहे. हम्म, तिथे पण माणसं आहे ना. हम्म, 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 हम्म.
हम्म. कुठली कोणतं?
For many days it is
हम्म. For the season.
season.
येते ए इथे केला इथे की बंद कर. पहिला पहिला पाठ
Playing in it it's playing in the
पूर्ण पाठ झाला तुझं? मग सगळंच म्हणायचं ना.
सगळं
हम्म. बघ एकदा काय काय करायचं.
सगळं बघून घेऊ.
हम्म.
हा, सांगू?
हम्म.
The बघा, हा, it
हम्म. हम्म.
rain in the monsoon season.
हम्म.
The weather in
हम्म. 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 हा.
is in is
Is. हां.
बाळा इकडं दे रे पिल्लू, ती ती इकडं दे सम्या.
is weather cloudy
Cloudy. हम्म.
and cloud cool.
cool. हम्म.
W N D wind
हां.
सोडे सोडे सोड.
बर.
blow all
हम्म.
time all the time.
हम्म. हम्म.
Yes, sometime sometime sometime.
Okay.
आता तिसरा क्वेश्चन.
हम्म.
पी द्या एक, पी द्या.
काय आहे?
Write the short note in the spring. Is placement in the spring. The weather in
spring म्हणजे काय असतं?
the too hot nor too cloud.
Spring मध्ये
हं?
Flowering bloom in the spring and the you can see butterfly around them.
हम्म. काढू नको आता, आता काढू नको. हा चला असे धर डोक्यात.
नोट करायचं आहे म्हणजे write the notes about the spring म्हणजे काय असतंय
आ. तिकडं बघ तिकडं.
वॉशरूमला जाऊन आली. Bye bye, see you.
काय?
इथं.
चालू ना?
हम्म.
Not to see.
हम्म. किती
Not.
ही गाडीला मस्ती ती मग हा?
आत्ता रात्री पावणे एकला उठून मी गोळ्या खाल्ल्या आणि गोळ्या खाल्ल्या मगच हा व्हिडिओ एडिट करायला बसले. तुम्ही बघू शकता या ठिकाणी. तर हा ब्लॉग आपला उद्या येईल ठीक साडेतीन वाजता चौदा नोव्हेंबरला. तर आहोनी तुम्हाला गोळ्या आणलेल्या होत्या सर्दी खोकल्याच्या, ते गोळ्या खाल्ल्या. गळ्यात पण खरखर करते, तीही मी एक गोळी खाल्ली. आता एडिट तर माझं पूर्ण होत आलेलं आहे. तर चला आता मोबाईल चार्जिंगला लावते आणि मी आता आराम करते, कारण गोळ्या खाल्ल्या मला आराम करणं गरजेचं आहे. आणि आणखीन तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करणं हे पण गरजेचं आहे. तर जावा आणि लवकर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबला काही पैसे पडत नाहीत, सबस्क्राईब हे फ्रीमध्ये आहे आणि तुम्ही दररोज माझे ब्लॉग बघू शकता. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये लवकरच.